नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनानं आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तो सांगलीतील स्टेशन चौक आहे. स्टेशन चौकाचा जो फुटपाथ आहे त्या फुटपाथवर गेल्या अनेक वर्षांपासून दिवाळीच्या काळामध्ये कपडे विक्रेते असतात, ते सात आठ दिवसांसाठी या फुटपाथवर आपला धंदा लावत असतात आणि या फुटपाथवर त्यांचा या सात आठ दिवसाचा धंदा असतो तो चांगल्या पद्धतीने त्यांची उपजीविका या धंद्यावर होत असते. अनेक ठिकाणाहून कर्ज काढून दहा टक्के कर्ज काढून हा धंदा ते या ठिकाणी करत असतात. सीझनेबल धंदा असतो, तेवढ्याच दिवसांपुरता एक सात ते आठ दिवसांसाठी महानगरपालिकेच्या या फुटपाथवर हे आपला व्यवसाय करत असतात. आपण पाठीमाग बघू शकताय, यासाठी या कपड्यांसाठी जे काय लावले जाणारे ज्या ह्या असतात टपऱ्या आहेत त्या का करण्याचं काम सध्या चालू आहे. परंतु महानगरपालिकेच्या आयुक्तांनी या ठिकाणी या जे व्यापारी आहेत त्यांना बसण्यास मज्जाव केलेला आहे. आणि याशिवाय या भिंतीच्या आतमध्ये आपण बघू शकता इथं पाठीमागं खरं तर मोठ्या प्रमाणात गवत आहे, त्या चिखलाचं साम्राज्य, काळी माती आहे. आणि आता या जेसीबीच्या माध्यमातून महानगरपालिका प्रशासन ही हे गवत काढून ही जागा सपाट करून या लोकांना त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याचा आदेश महानगरपालिकेने दिलेला आहे. परंतु यापेक्षा इकडे गेल्यानंतर तो धंदा होणार आहे, त्या धंद्यावर त्यांचा मारा बसणार आहे, व्यवस्थितपणे धंदा त्यांचा होणार नाहीये. आणि त्यामुळे या सर्व व्यापाऱ्यांची अशी मागणी आहे की फक्त चार ते पाच दिवसांपुरती दिवाळीचा जो काळ आहे त्या काळापुरता आम्हाला महानगरपालिकेनं या ठिकाणी बसण्याची परवानगी द्यावी अशी मागणी या व्यापाऱ्यांची राहिलेली आहे. आपल्याबरोबर काही व्यापारी बंधू आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया, त्यांच्या नक्की प्रतिक्रिया आणि काय मागणी आहे ते. नक्की काय मागणी राहिली आहे, कारण खूप वर्षांपासून या ठिकाणी आपण धंदा करताय.
गेली तीस वर्ष पस्तीस वर्ष वर्षापासून आम्ही या फुटपाथीवर धंदा करतोय.
तीस ते पस्तीस वर्षापासून या फुटपाथीवर कपड्यांचा व्यापार होतो. बरेच व्यापारी असतात, पण तो आत्ता जे आयुक्त साहेब आले त्यांनी मज्जाव केलेला आहे की या फुटपाथीवर एकही दुकान लागता कामा नये. आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला आता जे तीन चार दिवस राहिलेले आहेत त्या तीन चार दिवसासाठी आम्हाला परवानगी मिळावी.
तर आता तुम्ही काय आंदोलनाचा इशारा दिलेला आहे का तुम्हाला आता जबरदस्तीने काढायला लागलेत काय?
नाही, आम्हाला तर आता जबरदस्तीनं जे सी बी वगैरे पाठवून दिले होते, अतिक्रमणची गाडी वगैरे आली होती, हे सगळं काढायला तर सांगितलेलं आहे त्यांनी. आम्ही त्यांचा आदेश पण मान्य केला, काढतच आहेत सगळेजण. पण आता ते आतमध्ये लावा म्हणजे आतमध्ये तर आम्ही धंदा कसा लावायचा आणि कसा धंदा करायचा, कारण आतमध्ये तर पूर्ण चिखल आहे, आतमध्ये कोणी पब्लिक येणार नाही आहे.
का
आमचा जो काही व्यवसाय आहे तो रस्त्यावरचा व्यवसाय आहे, आम्ही रस्त्यावर व्यवसाय करू शकतो, त्याचवेळी आमचा उदरनिर्वाह होतो. पण आयुक्त मानतच नाही आहे.
पण आता काय महापालिकेकडे काय मागणी तुमची काय राहणार आहे?
मागणी फक्त एवढीच आहे की आम्हाला चार ते आठ दिवस जे राहिले दिवाळीचे त्यासाठी आम्हाला इथं आमचे स्टॉल लावण्याची परवानगी द्यायची.
नक्कीच हे काय थोडे दिवस दिवाळीसाठी राहिलेले आहेत आणि त्याची परवानगी आम्हाला मिळावी अशी मागणी व्यापाऱ्यांकडून होते. कारण हा जो धंदा आहे हा रस्त्यावरचा धंदा आहे आणि जे गिराईक येणार आहे, कस्टमर येणार आहे, ते रस्त्यावरून जाणारे येणारे गिराईक आहे आणि त्यामुळे हा धंदा चांगल्या तऱ्हेने होऊ शकतो. या भिंतीच्या आतमध्ये व्यापारी असतील किंवा त्यांचे जे कस्टमर आहेत ते येऊ शकणार आहेत, त्यामुळे धंद्यावर मारा बसणार अशा तऱ्हेची मागणी होते. आपल्यावर आणखी काही व्यापारी आहेत, काय सांगाल, किती वर्षापासून करताय धंदा आणि आता काय मागणी आहे?
झालं की साहेब, आपण इथे पस्तीस वर्ष झाला आपण धंदा करतोय आणि दरवर्षी आम्ही आठ दिवसाची परवानगी घेऊन तिथे आपण बसतोय. त्याप्रमाणे आपण नगरपालिकेला काय असेल ते फी पण भरतो, आपण हजार रुपये पावती पण करतोय. आणि ट्रॅफिकचे जे विषय आहे ते ट्रॅफिकचे पण विषय आपण करतो. गाडी काय रस्त्यावर आपण लावत नाही, गाडी सगळ्या आत असतोय. तरी आयुक्तांना आयुक्तला आम्ही अर्ज दिलाय, त्या अर्जाला त्याने नकार दिलाय आणि लावायचे नाही आणि बसायचे नाही. आम्ही स्टॉल पण बांधला होता, स्टॉल बांधल्यानंतर गाडी आले, अतिक्रमण गाडी आले आणि ते काढून घ्या म्हणून सांगितलंय. पण आम्ही करायचे काय साहेब, आता आम्हाला आतनं बाजू जगा जरा दिलाय तर आत बसून कसा धंदा करायचा हे आयुक्त साहेबांना सांगायचे आहे. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, बाहेरनं सगळे पैसे काढलेले असते, सगळे माल भरलेला आहे आणि राहिले आता साहेब चार दिवस. चार दिवसामध्ये आम्ही काय करणार आहे हे आम्हाला सांगायचे आयुक्त साहेबांना. पैसे जे काढले ते जे माल जे भरला आहे ते आत आतल्या बाजू कसा हे होणार आहे, धंदा काय होणार आहे, याने आयुक्त साहेबांना एवढी विनंती आहे, आम्हाला एक चार पाच दिवस काय पण करून काही फुटपाथवर दुकान लावू द्या, बाकीचे काय दुसरे बोलणे अर्थ नाही आहे.
तुम्ही आंदोलनाचा पण इशारा देणार आहात, उद्या आंदोलन करण्याची काय भूमिका तुमची आहे का यावर?
आंदोलन करायची भूमिका असं आहे साहेब, कारण कसं आहे आयुक्त साहेब कुणाचे ऐकना, त्यांना आपण भेटायला पण जरा गेलंय तर त्यांनी आत घेत नाही आणि जे मेन मेन माणूस आहे त्यांना आत घेतो, त्यांच्याकडे बोलतोय. आपल्याला फेरीवाल्याला गेलोय तर फेरीवाल्याला आपल्याला आत घेत नाही आणि जे आमचं फेरी लायसन्स आहे, फेरी धोरण आहे, त्यांनी पण काय राबवलं नाही. अजून फेरीवाल्याला पण काय व्यवस्थित केलं नाही. आम्हाला गेले सात महिना झाले तर स्टेशन रोडला आम्ही दुकान लावत होतो, सात महिना झाले बंद केलाय त्यांनी आणि त्या फेरीवाल्याचे धोरण पण त्यांनी काय केलं नाही. मग आंदोलन करून आणि हे करून काय त्यांनी ऐकणार नाही. त्यांनी एकाच आत आपण ठेवलाय की आम्ही तिथे दुकान लावू देणार नाही, तुम्ही काही पण करा, तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही कुणाला जीव पण घ्या, म्हणजे आम्ही दुकान तुम्हाला लावायला देणार नाही. हे अतिरिक्त रोकडे साहेब सांगून गेला आम्हाला की तुम्ही काही केलं तर आम्ही इथे दुकान लावायला देणार नाही तुम्हाला.
नक्कीच महानगरपालिका प्रशासनाकडून खरं तर या व्यापाऱ्यांचा मुस्कटदाबी होत आहे, कारण इथं जर व्यापार होत असेल तर आतल्या बाजूला त्यांना जागा देणं कितपत योग्य आहे, कारण हे योग्य नाही अशा तऱ्हेची भूमिका व्यापाऱ्यांची आहे. आपल्याबरोबर आणखी काही व्यापारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय नक्की मागणी राहणार आहे, कसं तर
आजची मागणी हे ना राहणार आहे की हे फुटवार आम्ही पस्तीस वर्ष लावतो, तर आम्ही सगळे व्यापारी, सगळे मिरजचे, सांगलीचे सगळे व्यापारी गोळा आहे. आता तिथे पंधरा दिवस झाले आम्ही सगळ्या नगरपालिकामध्ये येणार जाणार येणार जाणार आणि आयुक्त साहेबला काय भेटायला तयार नाही आहे. पण लावले तर गाडी आहे, उद्या पण लावले ते माणसं आमच्या तिची गाडी येऊन आणि काढायला लावले दुकान. दुकान आज आम्ही आम्ही माल भरलेले आहे, जाऊन दिलेले माल सगळे आणून ठेवलेले आहे इथे. म्हणजे सगळे व्यापारी सगळे माल गोळा गोळा करून ठेवलेले आहे.
बोला तो आमचे ट्रॅफिक वाले
आता यांनी असं चार दिवस आता दुकान आम्हाला फक्त चार पाच दिवस दुकान लावू देतो. काय आमचे व्यापारी माणसं आमचे राहिले तर राहिले, समोरच्या माणसं बियाचे पैसे काढलेले आहे, ते माणसं समजा आमच्या समोरच्या माणसाला द्यायला तर पाहिजे ना. हे एवढंच फक्त मागणी आहे, फक्त चार दिवस लावू द्या, पाच दिवस आम्ही काढून ठेवू.
नक्कीच आयुक्तांनी येत्या चार दिवसांपर्यंत ही दुकानं लावून द्यावीत आणि चार दिवसानंतर दिवाळी झाल्यानंतर आम्ही स्वतःहून ही दुकानं बाजूला काढू अशा तऱ्हेची भूमिका या व्यापाऱ्यांकडून व्यक्त होते. शिवाय फेरीवाला धोरण जे आहे, केंद्र सरकारचं धोरण फेरीवाला धोरण आहे, ते फेरीवाला धोरण सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाकडून अजूनही तितक्या म्हणावं तसं राबवलं जात नाही आणि त्यामुळे त्याचा परिणामही व्यापाऱ्यांच्या धंद्यांवर होतोय अशा तऱ्हेची भूमिकाही या व्यापाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि महानगरपालिका प्रशासनातील जे आयुक्त आहेत ते कोणाचं ऐकायला तयार तयार नाही आहेत. त्यांनी या सर्वसामान्य जे व्यापारी आहेत त्यांची भूमिकाही ऐकून घ्यायला पाहिजे, परंतु ते तसं करताना दिसत नाहीत. आणि या महानगरपालिकेचे जे अतिक्रमण विभाग आहे त्या अतिक्रमणाच्या गाड्या पाठवून त्यांनी जे उभारलेले हे जे या दिसतात टपऱ्या या काढण्याचं काम या महानगरपालिका प्रशासनाकडून केलं जात आहे. परंतु फक्त चार दिवसांसाठी महानगरपालिका प्रशासनानं आम्हाला मुभा द्यावी अशा तऱ्हेची भूमिका या व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.